देशामध्ये प्रत्येक फॅमिली ग्रुप आहे, मैत्री ग्रुप आहे, संघटना ग्रुप आहे, सगळे कार्यकर्ते ग्रुप आहे, पण एक ग्रुप नाही आहे देशामध्ये. कोणता माहिती आहे काय? डिप्रेशन सा डिप्रेशनमध्ये जे गेलेले लोक आहेत ना, त्यांच्यासाठी ग्रुप नाही आहे. यात तरुण आत्महत्या करते, शेतकरी आत्महत्या करते, बरेचसे लोक आत्महत्या करतात, कारण की ते डिप्रेशनमध्ये असतात आणि त्या टायमात ते योग्य मार्गदर्शन मिळत नाही. बऱ्याचशा गोष्टी आहेत ती, किंवा ते योग्य मार्गदर्शन घेत नाही. सगळं टोटली ग्रुप आहे, गल्ली बोळात ग्रुप आहेत, गाव गल्ली म्हणजे सगळ्या ठिकाणी ग्रुप आहेत, सगळे ग्रुप आहेत, पण ग्रुपवर काही चर्चा होत नाही. तर मी एक ग्रुप तयार करणार आहे, आत्महत्या मुक्त महाराष्ट्र. नंबर देतो, ज्याला जॉईन व्हायचं असेल त्यांना मला कॉल करा, मेसेज करा. कारण की तेवीस वर्षाचा मुलगा आत्महत्या करते, I I T कंपनीमध्ये जॉब करणारा, छात्यात दुखते म्हणते आणि बाहेरून येतो दोन मिनिटात आत्महत्या करते. मागे एका दहाव्या वर्गातल्या पोरीनं आत्महत्या केली होती. शेतकरी, बरेचसे लोक आत्महत्या करतात. आत्महत्या नाही झाली पाहिजे. आत्महत्या म्हणजे एक स्वतःचा स्वतः खून करणं आहे रे. का मेल्यावर कसं आहे माहिती आहे का, मेल्यावर फक्त तुम्ही मरता तसं नाही, तुमच्या मागे तुमचा पूर्ण परिवार मरते. तुम्ही एकटे मेले तर वेगळा विषय, पण मरणार आहे ना शेवट. कोणीही अमर अमर बनून आलेलं नाही. एक दिवस सगळेजण संपणार आहेत. मग स्वतःच्या हातानं का संपायचं? मी एक ग्रुप तयार करणार आहे, महाराष्ट्र आत्महत्या मुक्त. कारण की डिप्रेशनमध्ये एवढे लोक आहेत ना, ते बोलत नाहीत. ते काय एकटेच. एक शेर आहे, माँ दुआओं में बच्चे की लंबी उम्र मांगती है, माँ दुआओं में बच्चे की लंबी उम्र मांगती है और बच्चे अक्सर अकेले कमरे में पंखे से झूल जाते हैं. त्या आईच्या मनावर काय बीतत असेल? तुमचा जन्म सार्थक लागीन असं जगा ना. मग मरणार आहे ना, मग असं जगा की देशासाठी काहीतरी करून मरा ना. हे काय आत्महत्या? मी ग्रुप तयार करणार आहे, ज्या ग्रुपमध्ये जॉईन व्हायचं असेल तुम्ही डिप्रेशनमध्ये असा काही असा कोणताही प्रॉब्लेम असा शेअर करा. मृत्यू हा अटळ आहे, तो येणारच एक दिवस. तुम्ही फक्त स्वतःच्या हातानं स्वतःच्या आयुष्यात संपू नका.
प्रत्येक गोष्टीवर सोल्युशन आहे. असा कोणता प्रॉब्लेम नाही की ज्याच्यावर सोल्युशन नाही आहे. तुम्ही फक्त स्ट्रॉंग बना. तुम्हाला काही वाटलं तर तुम्ही ग्रुपवर या, माझ्यासोबत डिस्कस करा.
इन तमाम शरारतों के बावजूद अपना एक छोटा सा आश्रम खोल रखा था, जैसे रजनीश ने आश्रम खोल रखा है ना सर, एक लोगों का दुख सुख बांटा करते थे.
हम्म. हाँ, हाँ. हम्म.
जितने भी लोगों को अपने दिल का जो पस निकालना होता था, हमारे पास बैठ के अपना जरा जहर निकालता था, अपना गम हमें दे जाता था, हम गमगीन घर जाते थे, वो सुखी घर चला जाता था.
हम्म. हम्म. हम्म.
ह्या देशामध्ये प्रत्येक फॅमिली ग्रुप आहे.